नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपला सहर्ष स्वागत आहे. आज मोहोळमध्ये प्रणितीताई शिंदे यांच्या विजयाचे जल्लोष करताना आपल्यासोबत आहेत काही उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहेत.
आज या ठिकाणी प्रणिती शिंदेचा जो विजय झाला आहे, खरं तर हा देवेंद्र फडणवीसला एक सगळ्यात मोठा महाराष्ट्रातील जनतेनं संदेश दिला आहे की आंतरवाली सराटीत तुम्ही जो अन्याय केला आणि मराठ्यांना सत्तेचा गैरवापर करून मारलं, तर त्याचा एक सगळ्यात मोठा धडा आज महाराष्ट्रातल्या जनतेनं सगळ्यांच्या बांधवांना एकत्र घेऊन शिकवलेला आहे. आणि याची दखल भारतीय जनता पार्टीने जर नाही घेतली तर विधानसभेला तर त्यांचं भारतीय जनता पार्टी बियालासुद्धा उरणार नाही, एवढं मी ह्या ठिकाणी सांगून ठेवतो.
आता मोदीनं आपकी बार चारशे पारचा नारा दिलता, ती कसं कसं बघता त्याच्याकडे?
हां, मोदी तर पहिल्यापासून जुमलेबाज आहेत, तर त्यांनी जो नारा दिला होता तर त्यांना तो उसना उसना आणून दिलेला होता. एक तर त्या नाऱ्यात काय तथ्य नव्हतं. हे सगळं त्यांनी विनाकारण फक्त येणार नाही.
मनमानी कारण फक्त त्यांना दोनशे बहात्तर जायचं होतं म्हणून दिला होता.
आणि शेतकऱ्याच्या बाबतीत असेल, व्यापाऱ्यांच्या बाबतीत असेल, तर जी मनमानी लावली होती मोदी अमित शहानी, ती त्यांची आता इथून पुढं कमी होणार आहे.
तसंच आज आपल्यासोबत आहेत विकी देशमुख, उद्धव ठाकरे गटाचे. आपण
आज महाराष्ट्रामध्ये जो अभूतपूर्व निकाल लागलेला आहे त्याचं सर्व श्रेय माननीय पक्षप्रमुख श्री उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्राचा आधारवड म्हणून ज्याला संबोधलं जातं असे शरद पवार साहेब व काँग्रेसचे सर्व यांचे सर्व पदाधिकारी यांच्या आणि आपल्या महाराष्ट्रातील ही सुदान जनतेनं दिलेला हा कौल आहे. आणि पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या आघाडीच्या सर्व नेत्यांनी घेतलेला परिश्रम, कार्यकर्त्यांनी घेतलेला परिश्रम यांचा हा मोठा विजय आहे. आणि जो भाजपने येत्या काळामध्ये जो उन्माद केला होता, त्याचे मस्तवालपणा वागण्याचा होता, सत्तेचा गैरवापर केलेला होता, त्याच्याबद्दल जनता ही कंटाळलेली होती. शिवसेना फोडण्याचं पाप असू द्या किंवा राष्ट्रवादी फोडण्याचं पाप असू द्या किंवा काँग्रेसमधील नेते फोडण्याचं पाप असू द्या, हे सातत्यानं भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत क्रूरपणे आणि निर्दयीपणे त्यांना एक मस्ती आलेली होती, ती ह्या महाराष्ट्राच्या जनतेनं मोडून काढलेली आहे. आणि महाराष्ट्राची जनता ही ही पुरोगामी विचाराला मानणारी ज जनता आहे. त्यांचा हा विकासाच्या धोरणावर आणि जातीपातीच्या पुढं जाऊन निकाल दिलेला आहे, त्याबद्दल ह्या महाराष्ट्राच्या जनतेचा आम्ही सतशः ऋणी राहू. आपण दिलेल्या कौलबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचं आम्ही मनापासून आपले स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि जो येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गट, शरद पवार चंद्रसाहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या विधानसभेवर आम्ही नक्कीच आमचा झेंडा फडकवू. आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही गप्प असणार नाही, एवढे बोलतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम सातपुते बद्दल काय बोलचाल?
राम सातपुते राम सातपुते हे गेटकेन उमेदवार होते, त्यांना फक्त उसना उसान आणून त्यांना उभं केलेलं होतं. त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात आत्मीयता नव्हती, त्यांच्याबद्दल कुठलंही प्रेम नव्हतं. आणि त्यात भाजपच्या ज्या अतिरेकपणाचा वागण्याचा फटका आणि दोन मागील खासदारांचा निष्क्रियपणाचा फटका खरं तर त्यांना बसलेला आहे. भाजपच्या काळात दहा वर्षात कुठलंही एक ठोस काम या solapur जिल्ह्यात झालेलं नव्हतं, त्याचा हा त्यांना गंभीरपणा परिणाम भोगावे लागले आहेत. त्याच्यामुळं हा त्यांचा पराभव त्यांनी मान्य करावा आणि त्यांचे आत्मपरीक्षण करावं, एवढंच मी त्यांना सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी मोहोळ तालुक्यात ठिकठिकाणी जल्लोषचं वातावरण दिसत आहे. प्रणितीताई शिंदे यांच्या विजयाचा जल्लोष करताना अ, महाविकास आघाडीचे काही कार्यकर्ते एकजूट आणि होऊन जल्लोष साजरा करणार अ, करताना आपल्याला दिसत आहेत. पाहत रहा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल.